आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम, मनोरमा सोलापूर आणि मनोरमा साहित्य मंडळी सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष कार्यक्रम
पाऊले चालती पंढरीची वाट हा कार्यक्रम रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता होईल.
कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवतील ज्येष्ठ साहित्यिक तथा मसाप पुणे शाखा पश्चिम सोलापूरचे अध्यक्ष माननीय श्रीकांत मोरे साहेब.
प्रमुख पाहुणे दैनिक संचारचे उपसंपादक श्री प्रशांत जोशी.
प्रमुख उपस्थिती सौ शोभा मोरे, सौ अस्मिता गायकवाड, प्राध्यापक राजशेखर शिंदे आणि संतोष सुरवसे यांची आहे.
कार्यक्रम स्थळ मनोरमा सांस्कृतिक भवन, Bennur Nagar, R T O office समोर, विजापूर रोड, सोलापूर.
कार्यक्रम सर्वांसाठी खुला. सर्वांना मनोरमा परिवारातर्फे आग्रहाचं निमंत्रण.